तर मित्रांनो नमस्कार, माझं नाव अभि sankpal आणि आज आपण जाणार आहे नागेश्वर मंदिर, जे आपण मागच्या व्लॉगमध्ये बोललेलो होतो की आपण नागेश्वर मंदिर जाणार आहे आणि आपण आता आपलीच बोट घेऊन जाणार आहे. तर तुम्ही बघू शकत असाल हातात डिझेल आहे आणि थोडंफार देवाचं साहित्य वगैरे आणि ऑइल वगैरे. तरी आपली बोट वगैरे स्वतः आपण घेऊन जाणार आहे, सोबत फॅमिली पण आहे आणि मित्र पण आहे. तर आपण संपूर्ण ट्रेक वगैरे करू, तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
मित्रांनो, इथून आपल्याला नागेश्वरसाठी जायला 1.5 तास लागणार होता आणि इथून आपला 1.5 तासाचा प्रवास हा बोटीमधून होता. बोट स्वतः मी चालवत होतो, त्यामुळं खूप भारी फील येत होता आणि पहिल्यांदाच फॅमिलीसोबत ट्रेक करणार होतो, त्यामुळे खूप मजा येणार होती. बोटीतनं उतरल्या उतरल्या मस्त एक फुलपाखरू दिसलं.
ह्या वेळेला आपण बोट इथं लावले, पण मागच्या वेळेला आपण वासोट्याचा ब्लॉग बनवला तर तुम्हाला माहीत असेल की आपण इथनं अशी इथपर्यंत अशी आत बोट लावली होती. आता पाणी किती खाली उतरलं तुम्ही बघू शकत असाल. तसंच कोयना डॅमचे बॅकवॉटर असल्यामुळे हे महिना महिन्याला उतरत जास्त आहे पाणी, भरपूर खाली जातं पाणी. तर मित्रांनो हे बघा, हे आपण फॉरेस्टच्या बेसमेंटला पोहोचलो आणि ही फॉरेस्टची कमान मागच्या वेळा ब्लॉगमध्ये पण ही आपण दाखवलेली होती. तसेच हा व्याघ्र प्रकल्प म्हणून पण आहे, त्यामुळे बघा ही थीम एक बनवलेली. आता आपण फॉरेस्टच्या बेसमेंटला पोहोचलो. इथं चेकपोस्ट आहे फॉरेस्टचा. इथं तुमचं प्लॅस्टिक डिपॉझिट वगैरे घेतात, सगळं प्लॅस्टिक वगैरे चेक करतात.
इथून आमचा ट्रेक नागेश्वरसाठी सुरू झाला होता आणि मी, माझी फॅमिली आणि मित्र आम्ही सगळे सोबतच चाललो होतो. ट्रेकच्या सुरुवातीलाच रानटी कोंबडा दिसला.
नागेश्वरला जर ट्रेक करायचा असेल किंवा तुम्ही वासोटा जर ट्रेक केला असेल तर नागेश्वरसाठी पण या, कारण मस्त ट्रेक आहे. वासोट्याच्या बेसमेंटपासूनच एक रूट आहे वेगळा सेपरेट, आणि परत वासोट्याच्या अर्ध्या ट्रॅकवरून पण वेगळा रूट आहे.
बेसमेंटला पहिला स्पॉट आपला मारुती कट्टा लागतो. मारुती कट्ट्यापासून इथून वर वासोट्याला वाट गेलेली आहे आणि इथून आपण खालच्या बाजून नागेश्वरला जाणार आहोत. ही वड्याची वाट असणार आहे सगळी. मित्रांनो, तुम्ही बारकाईने बघा, भरपूर फुलपाखरे आहेत, जवळपास 101 फुलपाखरे आहेत आणि आरामशीर दिसतात. तुम्ही बघा, भरपूर फुलपाखरे आहेत. आपला 90% ट्रेक हा ओढ्यातूनच असणार आहे. हा ओढा जेव्हा वाहता होता तेव्हाच्या पाण्यातले मासे अजूनही आहेत, म्हणजे आता थोडंसंच पाणी राहिलंय, पण हे मासे वगैरे आपल्याला आरामशीर दिसतात. भरपूर मासे आहेत बारके बारके. जंगलातून चालायचा एक वेगळाच आनंद होता, कारण सोबत फॅमिली पण होती, मित्र होता आणि मस्त वातावरण होतं. आणि भरपूर सारे फुलपाखरू आहेत, तुम्ही बघत असाल आणि दिसतात पण आरामशीर कॅमेऱ्यामध्ये भरपूर सारे फुलपाखरू होते. ट्रेक जंगलातून असल्यामुळे भरपूर काळजी घ्यायला लागत होती, कारण दगडातून चालताना पाय मुरगळायची पण शक्यता भरपूर होते.
माझ्यासोबत माझी फॅमिली पहिल्यांदाच ट्रेकिंगसाठी आली होती, त्यामुळे संपूर्ण जबाबदारी माझ्या होती. थोडासा एन्जॉय म्हणून मी मोठमोठ्या दगडांवरून उड्या मारत होतो. लॉगिंगच्या बहाण्यानं का होईना मी लॉंग जम्प भरपूर मोठी मारलेली होती. तुम्ही बघत असाल हा दगडाचा डिस्टन्स आणि ह्या दगडाचा डिस्टन्स. ट्रेक करता करता आम्हाला ब्लू मॉर्मन हे बटरफ्लाय दिसलं. ह्याचं वय वाढल्यामुळे याचा मृत्यू झाला. हे कसं कळतं मृत्यू झालेला की त्याचे पंख झडले की समजायचं त्याचा एजमुळे मृत्यू झाला. ट्रेक करता करता थोडं जमलं की थोडा वेळ आम्ही बसायचो, परत थोड्या वेळाने ट्रेक चालू करायचो. आतापर्यंत आपण सगळे ओढ्याने चालत होतो, पण आता इथून पुढं थोडं डोंगरात चालायचं होतं आणि थोडंच राहिलं होतं नागेश्वर मंदिरासाठी.
हे बघा नागेश्वरचं मंदिर इथून दिसतंय आणि हा झेंडा दिसतोय ना तुम्हाला, हे नागेश्वर आहे. तसं आपण इथनं खालून आलोय, म्हणजे इथून ओढ्याची वाट आहे, म्हणजे इथं असं काही प्रॉपर वगैरे असं काही जी वाट नाही आहे. तर हे बघा अजून एवढं आपल्याला चढायचं आहे आणि ह्या झेंडा दिसतोय ते नागेश्वरचं मंदिर आहे आणि इथं जवळपास इथं खाली नागेश्वरची शिवलिंग वगैरे असं मंदिर आहे. आता आपण पोचलेलो आहे नागेश्वरला. आता आपण मागच्या वेळेला इथून शूट केलेलं होतं. इथं हा वासोटा आहे आणि वासोट्यातून आपण दाखवलेलं आहे की आपण नेक्स्ट व्लॉग हा बनवणार आहे. पण आधीमध्ये आपण एक दोन व्हिडिओ अपलोड केलेले होते यूट्यूबला, पण आपण शेवटी नागेश्वरचा प्लॅनिंग केलाच. तुम्ही बघाल की बघा हे नागेश्वर आहे आणि आता एवढंसंच राहिलेलं आहे. इथून आम्ही दर्शन वगैरे घेणार आहे असं. चला तर नागेश्वर पण कंप्लीट करू. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
डोंगराच्या नागाच्या फणीगत दिसल्यामुळं या मंदिराला नागेश्वर मंदिर असं म्हणतात. संपूर्ण दगडात कोरलेलं हे मंदिर आहे. थोड्या वेळाने आम्ही शिवलिंगचा अभिषेक केला. नागेश्वरचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे मित्रांनो, 12 महिने या डोंगरातून शिवलिंगवर पाणी पडत असत. तुम्हाला हे बघा ही जागा दाखवतो, एवढी हाईट असून पाण्याचा लांब लांबपर्यंत संबंध नसतानाही अभिषेक दर मिनिटाला होतो इथं. म्हणजे तुम्ही नॅचरली एवढ्या भारीतल्या गोष्टी बघू शकता. रिटर्नला जाताना आपण वासोट्याच्या वाटेने जाणार होतो, पण तुम्ही बघू शकता की ही वाट वगैरे दिसते ती किती डेंजर आहे. कारण एका बाजूला थोडीशी वाट आहे आणि दुसऱ्या बाजूला 4-4,500 फुटाचं खोली आहे सगळी. मित्रांनो, इथूनचा प्रवास तुम्ही बघतच असाल. खोली तर एका बाजूला भरपूर आहे, 4-4,500 कमीत कमी फूट आहे. भीती फक्त एवढीच होती की सोबत फॅमिली होती, त्यांचं टेन्शन होतं डोक्याला.
इथला एक सीन बघा, त्याच्यावर तुम्हाला खाली किती खोली आहे ते समजेल आणि आम्ही किती जवळून चालतोय हे एक बघू शकाल तुम्ही. हे बघा, खाली सगळा कोकण कडा आहे. एकदा पडलं ना काही भेटणार नाही, तुमच्या शरीरातला एकही भाग भेटणार नाही, एवढं बेकार डेंजर खाली. आपण या मंदिरापासून इथून कडेकडे चालत आलो आणि ही वाट पुढे जाऊन वासोट्याच्या एका वाटेला मिळणार आहे. डोंगरावरून लांबून आपली बोट दिसत होती. मोबाईल झूम करून मी हा व्हिडिओ काढला, पण तुम्ही बघत असाल की इथपर्यंत अजून चालायचं आपल्याला इथून. मित्रांनो, तुम्हाला पण नागेश्वर ट्रेक करायचा आहे का? आणि करायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुम्हाला खूप उत्सुकता लागेल हा ट्रेक करायची. आणि मित्रांनो, एक व्हिडिओ बनवायला भरपूर मेहनत लागते. हा व्हिडिओ प्लीज शेअर करा, जेणेकरून आपले सबस्क्रायबर्स किंवा आपले व्ह्यूज वाढतील. इथला डावीकडचा मार्ग हा वासोट्यासाठी जातो आणि उजवीकडं नागेश्वर सुरका एरो दाखवलाय तो इकडे नागेश्वरसाठी जातो.
नागेश्वरला गेलो ह्या रूटनं आणि रिटर्नला आपण नागेश्वर करून वासोट्याच्या अर्ध्यात आपण दुसरा रूटनं आलो आणि परत हा वासोट्याचा रूट आहे. बघा, तुम्हाला हे स्पॉट सांगतो, मारुती कट्टा म्हणून या स्पॉटचं नाव आहे. इथून आपण रिटर्नच्या प्रवासाला लागलो.
तर मित्रांनो, तुम्हाला नागेश्वर ट्रेक कसा वाटला? तर तुम्ही पण नक्की या नागेश्वरला. आणि नेक्स्ट आपला ब्लॉग कशावर असावा हे तुम्हाला वाटते ते मेसेज करा, आपण नक्की त्याच्यावर ब्लॉग बनवू. चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, बाय बाय.